नमस्कार मंडळी, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संगमेश्वर तालुका असेल, लांजा तालुका असेल आणि रत्नागिरी तालुक्यामध्ये समुद्रकिनारी जागा शोधायची असेल, बघायची असेल तर नक्कीच माझा हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नेहमी अपडेट वेळोवेळी भेटत जातील. तर मंडळी, आज आपण आलो आहोत संगमेश्वर तालुक्यातील एका गावामध्ये आलो आहे आपण. या ठिकाणी ही जागा तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता. डांबरी रोडला टचमध्ये असलेली जागा आहे. पूर्ण प्लॉट हा आणि 200 मीटरचा, 200 ते 250 मीटरचा रोड फ्रंटेज असलेली ही जागा आहे. खूप मोठा प्लॉट आहे. टोटली प्लॉट हा 154 गुंठ्याचा प्लॉट आहे. सातबारा क्लिअर टायटल असलेली जमीन आहे, कोणतीही अडचण नाही आहे. तर मंडळी, हा जो रस्ता आहे मेन गावापासून दुसऱ्या गावाकडे जाणारा रस्ता आहे. या रस्त्याचं काम चालू आहे. निम्मा डांबरीकरण झालेलं आहे. आपल्या प्लॉटपर्यंत डांबरीकरण झालेलं आहे. तुम्ही कधीही गाडी आपल्या प्लॉटपर्यंत घेऊन जाऊ शकता, कोणतीही अडचण नाही आहे. या रस्त्यावरून ST बस थांबा होण्याची शक्यता आहे किंवा ST बस जाण्याची शक्यता आहे. म्हणजे ST बसला या ठिकाणावरून नेण्याचा प्रयत्न गावकऱ्यांचा चालू आहे. त्याच्यामुळे ह्या रस्त्याचं काम जोरामध्ये चालू आहे. ह्या पावसाळ्यात बहुतेकचं काम झालेलं आहे आणि बाकीचं काम थोडं राहिलेलं आहे, ते भविष्यात होऊ शकतं. पूर्ण रस्ता हा शासनमान्य आहे, अधिकृत रस्ता आहे. रस्त्याची कोणतीही अडचण नाही आहे. ह्या रस्त्याचं खडीकरण झालेलं आहे, पूर्ण रस्त्याचं खडीकरण झालेलं आहे. डांबरी रस्त्याचं म्हणजे डांबरी काम काही ठिकाणी झालेलं आहे आणि आपल्या प्लॉटपर्यंत जो रस्ता आलेला आहे मुख्य डांबरी रोडपासून, गाववस्तीपासून, तो पूर्ण डांबरी रोड आहे. तिथे मी माझी रिक्षा थांबवले, तिथपर्यंत डांबरी रोड झालेला आहे. रोड फ्रंटेज असलेली जमीन आहे. 200-250 मीटरचा रोड फ्रंटेज असलेली जागा आहे. मातीची जागा आहे, सुपीक मातीची, लाल मातीची जागा आहे. या जागेमध्ये तुम्ही कोणतेही प्लांटेशन, काजू असेल, आंबा असेल, चिकू, पेरू किंवा चंदन लागवड असेल, पायसेसची लागवड असेल, नारळ सुपारीची लागवड तुम्ही या ठिकाणी करू शकता. या जागेमध्ये पाण्याचा नॅचरली झरासुद्धा आहे. त्या ठिकाणी तुम्ही एखादी बोरवेल खोदल्यास किंवा विहीर खोदल्यास तुम्हाला या ठिकाणी पाणी मिळू शकतं. लाईट कनेक्शन तुम्हाला 1, 2, 3 पोल तुम्हाला लाईटचे आणावे लागतील वाडी वस्तीपासून.
तसेच या ठिकाणी फार्म हाऊस बांधून तुम्ही राहू शकता. एक निसर्गाची फिलिंग्स, जंगलामध्ये राहण्याचं एक फिलिंग्स तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतं. अशी ही जागा आहे आणि रिझनेबल रेटमध्ये आम्ही ही जागा विकतो आहे. खूप कमी किमतीमध्ये जागा विकतो आहे. 3.5 लाख रुपये प्रति एकर, म्हणजे खूप कमी किमतीमध्ये ही जागा आम्ही विकतो आहे. आणि चांगला प्लॉट आहे, मातीचा प्लॉट आहे. प्लॉटमध्ये गावठी आंब्याची म्हणजे रायवली आंब्याची झाडं आहेत. ज्या लोकांना कोकणामध्ये असतील, राहिलेले लोक असतील त्यांना माहिती आहे की गावठी हापूस आंब्याची झाडं किंवा गावठी रायवली आंब्याची झाडं आपल्या प्लॉटमध्ये अवेलेबल आहेत. तसेच मंडळी, आपल्या ह्या प्लॉटमध्ये सागवान लावलेला आहे. माझ्या हिशोबाने 200 सागवानाची झाडं लावलेली आहेत. मोठमोठी झाडं आहेत. एक 7 ते 8 वयोगटातील, 7 ते 8 वर्ष वयोगटातील सागवानाची झाडं अवेलेबल आहेत. 200 झाडं सागवानाची आहेत अवेलेबल. आणि हा प्लॉट कसा आत्ता म्हणजे जंगली झाडं आहेत, आपल्याला ती साफसफाई या ठिकाणी करावी लागेल. आपल्याला जी झाडं ठेवायची आहेत ती आपण या ठिकाणी ठेवू शकतो. असा हा प्लॉट आहे. खूप सुंदर प्लॉट आहे. निसर्गामध्ये असलेला प्लॉट आहे. आज तुम्हाला आजूबाजूला या ठिकाणी फार्म हाऊस कमी दिसत आहेत, पण भविष्यामध्ये हा रस्ता जो आहे डेव्हलप झाला आहे आणि आस्ते आस्ते या ठिकाणी डेव्हलपमेंट होऊ शकते. भविष्यामध्ये आजूबाजूला मोठमोठे फार्म हाऊस या ठिकाणी होऊ शकतात. नक्कीच या ठिकाणी बदल होऊ शकतो. आज तुम्हाला थोडंसं जंगल दिसते, पण या ठिकाणी नक्कीच डेव्हलपमेंट होऊ शकतं. भविष्यात नक्कीच या ठिकाणी डेव्हलपमेंट होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं आपल्याला इथे चान्स पण आहे की आपल्याला कमी रेटमध्ये ही जागा मिळते आहे. नाहीतर अशा जमिनी आपल्याला 5 लाख 6 लाख रुपये एकरनी मिळत असतात. पण आता आपल्याला या ठिकाणी ही जागा 3.5 लाख रुपये प्रति एकर, म्हणजे 40 गुंठ्याचा रेट जो आहे तो 3.5 लाख रुपयाचा आहे. तो नक्कीच रिजनेबल रेट आहे, कमी रेट आहे. त्याच्यामुळं नक्कीच ही जागा स्वस्त बजेटमध्ये आणि सर्वात स्वस्त बजेटमध्ये ही जागा आहे. तर मंडळी, वेळ घालवू नका, या जागेला व्हिजिट करा, या जागेची व्हिजिट बुक करा. 250 रुपये प्रति प्लॉट आम्ही जागा दाखवण्यासाठी घेत असतो. ते 250 रुपये तुम्हाला पहिले गुगल पे करून द्यायचे आहेत. त्याच्यानंतर तुमची व्हिजिट तारीख निश्चित केली जाईल आणि तुम्हाला हा प्लॉट दाखवला जाईल. तर नक्कीच मंडळी, जागेच्या इतर माहितीसाठी तुम्ही माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. मुख्यतः ही जागा शेतीची आहे, त्याच्यामुळे तुमच्याकडे शेतीचा दाखला असणं आवश्यक आहे, शेतीचा सातबारा असणं आवश्यक आहे. ज्या लोकांकडे अजिबात शेतजमीन नसेल ते सुद्धा ही जागा विकत घेऊ शकतात. त्यासाठी जो लागणारा शेतकरी दाखला आहे तो तुम्हाला या ठिकाणी मी बनवून देऊ शकतो.
तर मंडळी, शेतकरी दाखल्यासाठी सुद्धा तुम्ही माझ्याशी कॉल करू शकता. ही समोर तुम्हाला दिसते ना, ही माझी ऑटो रिक्षा, इथपर्यंत डांबरी रोड झालेला आहे आणि ह्या रिक्षापासून जो पुढे प्लॉट येतो तो आपला प्लॉट आहे. पूर्ण रोड फ्रंटेज असलेला प्लॉट आहे. रस्त्याच्या दोन्ही साईडला जागा अवेलेबल आहे आणि जागा बहुतेकसा प्लॉट हा ऑलमोस्ट टेबल प्लॉट आहे खालच्या बाजूला आणि वरच्या साईडला थोडासा स्लाइटली सरकता असा हा प्लॉट आहे. हा प्लॉट संगमेश्वर तालुक्यामध्ये आहे. संगमेश्वर रेल्वे स्टेशनपासून ही जागा फक्त 6 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच मुंबई गोवा हायवेपासून ही जागा 6 ते 7 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच संगमेश्वर बाजारपेठेपासून ही जागा 7 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच मुख्य जी गाव वस्ती आहे तिथून हा प्लॉट 300 मीटरच्या अंतरावर आहे. तसेच मुंबई आणि पुण्यापासून तुम्हाला जर यायचं असेल आणि ही जागा विकत घ्यायची असेल तर तुम्हाला हा प्लॉट 280 किलोमीटर अंतरावर ही जागा आहे. तर मंडळी, जागा चांगली आहे. असे प्लॉट खूप क्वचितच आमच्याकडे येत असतात. 154 गुंठे म्हणजे टोटली ही जागा 4 एकरच्या आसपास ही जागा आहे आणि चांगली जागा आहे. मातीचा प्लॉट आहे आणि ह्या पावसाळ्यामध्ये तुम्ही या ठिकाणी काजूची लागवड, काजू बागायत शेती करू शकता, आंबा बागायत शेती करू शकता किंवा बांबू शेती लागवड करू शकता. म्हणजे तुम्हाला जे पाहिजे ते या ठिकाणी नक्कीच करून उत्पन्न घेऊ शकता. तर मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन प्रॉपर्टीच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.